Mahadhurala महाब्रेकिंग न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. कोल्हापुरात भाजपमध्ये 5 भूकंप बसणार अशी शक्यता, अशी बातमी आपण एक महिन्यापूर्वी दिली होती. त्यातला पहिला भूकंप बसला तो समरजित घाटगे यांच्या रूपानं. 3 सप्टेंबरला त्यांचा शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश आहे. आज दुसरा भूकंप भाजपमध्ये बसला. पक्षाचे जिल्हाध्यक्ष राहुल देसाई यांनी राजीनामा दिलेला आहे. ते आता कदाचित शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षात जाण्याची चिन्ह आहेत, कारण त्यांनी आज समरजित घाटगे यांची भेट घेतली आणि आपण तुमच्या सोबत आहोत असा शब्द दिला. मग राष्ट्रवादीचे माजी जिल्हाध्यक्ष KP Patil आणि AY Patil यांनीही महायुतीला सोडचिठ्ठी दिलेली आहे. म्हणजे 4 भूकंप आता झालेले आहेत. आता प्रतीक्षा आहे फक्त पाचव्या भूकंपाची. म्हणजे महाधुरळा यूट्यूब चॅनलनं गेल्या महिन्यातच अशी ब्रेकिंग न्यूज दिली होती की भाजपमध्ये 5 भूकंप होणार. त्यातले 4 भूकंप आता झालेले आहेत. KP Patil, AY Patil, Samarjit Ghatge आणि राहुल देसाई. जे महायुतीमध्ये 4 भूकंप आता झालेले आहेत. आता प्रतीक्षा आहे पाचव्या भूकंपाची. आज राहुल देसाई यांनी जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिला. त्यांच्या ठिकाणी नाथाजी पाटील यांची नियुक्ती झालेली आहे. उद्या महायुतीचा मोठा मेळावा आहे, प्रचार शुभारंभ आहे आणि याच पार्श्वभूमीवर आज 2 धक्के महायुतीला अर्थात भाजपला बसलेले आहेत. महाधुरळाने यापूर्वीच हे भाकीत केलं होतं, अंदाज दिला होता. हा अंदाज तंतोतंत खरा ठरलेला आहे आणि महायुतीला अर्थात भाजपला मोठा दणका बसलेला आहे. 5 पैकी 4 भूकंप आता झालेले आहेत. आता प्रतीक्षा आहे पाचव्या भूकंपाची. असेच आपल्याला जर राजकारणातील अपडेट हवे असतील तर सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.